नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण एक महत्त्वाची ब बा बातमी घेऊन आलो आहोत जी प्रत्येक राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खूप महत्त्वाची आहे राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के वाढीव महागाई भत्ता जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतनासोबत मिळणार आहे ही बातमी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा जर तुम्ही अजूनही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल ऐकोनवर रिप्रेस करा जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आपल्याला वेळेवर मिळत राहतील डीए वाढीचा निर्णय राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू होणार आहे यामुळे डीए पन्नास टक्केवरून थेट त्रेपन्न टक्के इतका होईल वाढीव डीएचा लाभ जानेवारी महिन्याच्या वेतनासह फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून लागू होईल वाढीसोबत घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे वास्तवाच्या ठिकाणानुसार दहा टक्के वीस टक्के आणि तीस टक्के दरानेही वाढ होणे अपेक्षित आहे कर्मचारी निवेदन आहे राज्य सरकारने अद्याप अधिकृत आध्य। निर्णय घेतलेला नसला तरी विविध कर्मचारी संघटनांनी मुख्यमंत्री यांना निवेदने दिले आहेत डी ए फरका सरोप लागू करणे ही मागणी करण्यात येत आहे मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओला लाईक ला करा धन्यवाद मित्रांनो जय महाराष्ट्र